नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण येऊन पोचलो आहोत Kolhapur च्या हृदयात, जिथे भक्तीचं साम्राज्य आहे, श्री महालक्ष्मी Ambabai मंदिर. आजचा ब्लॉग तुमच्यासाठी खूप खास आहे. Ambabai च्या दर्शनाचा आध्यात्मिक अनुभव, इतिहास, वास्तुकला आणि भक्तीचा संगम. चला तर सुरू करूया आपल्या पवित्र प्रवासाला. मित्रो, आता आपण पोचलो आहोत मुख्य प्रवेशद्वारापाशी. जर तुम्ही नीट पाहिलं तर जे प्रवेशद्वार आहे ते खूप सुंदर असं प्रवेशद्वार आहे. त्याच्यावरचे नक्षीकाम खूप सुंदर वाटते. मंदिराच्या मुख्य प्रवेशद्वारामधून आत आल्यावर आपल्याला ही वास्तू पाहण्यास मिळते. आपण या वास्तूमध्ये आलो आहोत. वास्तूमध्ये आतमध्ये प्रवेश केल्यावर आपल्याला खूप शांतता भासते. इथला जो परिसर आहे खूप थंड आणि शांत परिसर आहे. जे मंदिरामध्ये जे नक्षीकाम आहे, ही वास्तू आहे, त्या वास्तूमध्ये जे नक्षीकाम बघण्यास मिळत आहे ते खूप सुंदर अशा पद्धतीमध्ये करण्यात आलेलं आहे. याच वास्तूमध्ये तुम्हाला शाहू महाराजांची प्रतिमा बघण्यास मिळते, पुतळा बघण्यास मिळतो आणि त्यांच्या शेजारी वाघ, सांबर, हरिण अशा प्रकारचे प्रतिकृती साकारण्यात आलेली आहे. खूप सुंदर असं आतमधला परिसर आहे. त्याच्या शेजारी जे देवीचं मंदिर आहे आणि मंदिरामध्ये ती मूर्ती आहे ती खूप ऊर्जा देते. इथून दर्शन घेऊन आपण पुढच्या प्रवासाला सुरुवात करणार आहोत. मंदिराकडे जायच्या रस्त्यावरची गर्दी, प्रसादाच्या दुकानातून येणारा सुगंध आणि लोकांच्या Ambabai मातेचा जय जयकार या गजराने संपूर्ण वातावरण भरलेलं आहे. Kolhapur शहरात आले की सर्वात आधी आठवण येते ती इथल्या मातेची. हजारो भाविक रोज दर्शनासाठी येतात. मनातील चिंता, दुःख, इच्छा सगळंच इथे येऊन शांत होते.
मित्रांनो, श्री महालक्ष्मी मंदिराचा इतिहास जवळजवळ दोन हजार पाचशे वर्ष जुना मानला जातो. पुरातन वर्णन आहे की दक्षिण काशी म्हणून या मंदिराचा उल्लेख आहे. चालुक्य, शिलाहार, यादव अनेक राजवंशांनी मंदिराची सेवा केली. आजही मंदिराच्या दगडी भिंती, देवळाचा गाभारा, दगडी खांब सगळीकडे प्राचीन कलाकुसरीची सौंदर्य दिसतं. म्हटलं जातं की की देवी महालक्ष्मी आणि भगवान विष्णू यांचं एक पवित्र स्थान आहे. म्हणूनच इथे दर्शनाला आल्यावर भक्तांना विशेष सुख समृद्ध प्राप्त होते. मित्रांनो, महालक्ष्मी मंदिराचं एक खास आकर्षण म्हणजे किरणोत्सव. वर्षातून दोन वेळा रथसप्तमी आणि कीर्ती तीर्थी सूर्यकिरण थेट देवीच्या मूर्तीवर पडतात. हा क्षण इतका दिव्य असतो की हजारो लोक या सूर्यकिरण पाहण्यासाठी मंदिरात येतात. तर मित्रांनो, हा होता आपल्या Kolhapur चा अभिमान श्री महालक्ष्मी Ambabai मंदिराचा दर्शनाचा प्रवास. तुम्ही Kolhapur ला आलात तर Ambabai चं दर्शन नक्की घ्या. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा, तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण अशाच नवीन व्हिडिओसोबत नवीन ठिकाणी.